माझे माय बापा हो, दोन्ही शायराच्या गणागवणचे राऊंड संपले आणि आता खऱ्या अर्थात दुय्यमीला सुरुवात
झालेली आहे.
दुय्यमीला सुरुवात झाली आहे माझे माय बापा हो. दुय्यमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे एका प्रश्नाची सन्माननीय शाहीर मान्यवरला विचारणा केली होती. तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे माझे माय बाप हो, तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे. माझा प्रश्न होता कसा? काय विचारली होती मी? हा, काय विचारली होती? कारण त्या देवाच्या शिवलिंगावरती एका भक्ताने लात मारून तोंडामध्ये पाणी घेऊन ते त्या शिवलिंगाला चढवलं आणि काय सांगितलं? काय सांगितलं? आराम नाही तर करा देवण्याचं धरम का? त्याचं कारण विचारले सन्मान मान्यवर शाहीर साहेब, समजलं का? त्याचं तुम्हाला कारण विचारली होती मी. हा, काही सांगून सांगून तुम्ही खपणार आहे का? हा, तुमचं खपणार आहे का? बोलले म्हणजे बोलले का? आणि फक्त सांगायला सांगून जमणार आहे का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे, हो अरे मेरे सवाल का जवाब नहीं दिया तो मुझे कोई गम नहीं. मेरे सवाल का जवाब नहीं दिया तो मुझे कोई गम नहीं. मैं सरेआम करती हूँ, मेरे सवाल का जवाब नहीं. कारण म्हणतात प्रयत्न आधी परमेश्वर मिळू शकते. जोपर्यंत आपण प्रयत्न करणार नाही तोपर्यंत परमेश्वर मिळू शकणार नाही. आणि म्हणून मग प्रश्न विचारली होती, एवढा सुंदर प्रश्न विचारला, फक्त एक दोन सांगा मी झालं का? बाकीचं कोण सांगणार आहे? त्याच्या मागचं कारण कोण सांगणार आहे? मी सांगू? हा, नाही मी सांगू का? हो बापा बापा, नाही ज्ञानीवंत आहेत का सांगतील ते. हा हा, महापंडित आहेत तर सांगतील ते शाहीर मान्यवरजी. आणि म्हणून हो सोनूबाई.
पाहिले आलं म्हणते, सोनूबाईची पाले आलो म्हणते, सोनूबाईची पाहिले आलो. आता दाखवतो मी आपली गंमत, समजलं का? मग तू हा पण झाकझूक करू नको. तुम्ही आपण दाखवा लोकांना समोर, मी तर दाखवीन, पण तुम्ही दाखवा आपल्या लोकांना समोर ज्ञान, समजलं का? तुम्ही आपलं झाकून नको ठेवा ज्ञान, तुम्ही दाखवा लोकांसमोर. मी तर लोक तर नाही पाहिजेच गंमत, तुम्ही दाखवता आपल्या लोकांसमोर, समजलं का? तू पण येशील का? हा, मग आपण सोबत मिळून जाऊ, समजलं का? आणि म्हणून माझं दुय्यमी गाणं काय म्हणते, लक्षपूर्वक ऐका. हॅलो. अरे मस्ती में रंग मस्ताने हो गए, अरे मस्ती में रंग मस्ताने हो गए, अरे साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए. मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, अरे साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए. आणि म्हणून मला म्हणायचं आहे शाहिर मुकेश जी, अरे हमने आपसे क्या पूछा और आपने क्या बता दिए? हमने आपसे क्या पूछा और आपने क्या बता दिए? अरे उल्टी सीधी बातें बताकर लोगों को पटा रहे हैं. आपको अगर मालूम नहीं होगा तो मेरी भी कोई जबरदस्ती नहीं. आपको अगर मालूम नहीं होगा तो मेरी भी कोई जबरदस्ती नहीं. मेरे सवाल को झूठ करने की वो आपकी हस्ती नहीं. समजलं का? आधी प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर सांगा. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, अरे माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, आणि दुय्यमीची रात आहे शाहिराच्या संग, दुय्यमीची रात आहे शाहिराच्या संग. माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, आता दुय्यमीचे रान आले शाहिराच्या संगी, दुय्यमीचे रान आले शाहिराच्या संगी. ला ला ला. कारण हमने भी सबको मैदान में लड़ते हुए देखा है, हमने भी अच्छे अच्छों को ये मैदान में लड़ते हुए देखा है. अरे कौन राजा कौन प्रजा सब गाते हुए देखा है. समजलं का? दोन गाणे जरी आले म्हणतात आम्ही मोठे शाहीर झालो का नाही, मोठे तोफखान झालो का आम्ही? समजलं का? आम्ही स्वतः का विद्वान समजायचं आहे का आम्हाला? आमच्यापेक्षा ज्ञानीवंत विचार लोक इथं बसून आहेत. समजलं का? ठाव आहे यांना शाहिरीची कदर होते मोलाची. अरे ठाव आहे यांना शाहिरीची कदर होते मोलाची, आणि शब्दाची ओळख करतील आय या तोलाची. समजलं का? शब्द आणि शब्दाची मर्यादा पाळणं हे माणसाचा धर्म आहे. अरे शब्दाची शब्दाने मर्यादा पाळणं हे माणसाचा धर्म आहे. मर्यादा जरी नाही पाळलं तर त्याचा जीवन व्यर्थ आहे. समजलं का? शब्दाचं वजन पडलं पाहिजे. प्रत्येक लोकांना समजून आलं पाहिजे का राष्ट्रीय खडी गंमत काय म्हणतात. काही लोकांनी काही लोक शाहिरीला वाईट समजून घेतात, पण शाहिरी वाईट नाही माझे माई बाप हो. कारण शब्द शब्द का बोलिये शब्द को हात न पाव, एक शब्द करे घाव तो तुझ्या शब्द मरम न खाव. समजलं का? तू घे माझी नाही, मी घेतो तुझी, लोकांना मजा येणार नाही, लोकांना गरज आहे प्रबोधनाची. समजलं का? आता स्वतःच्या बहिणीला स्वतः भाऊ ओळखत नाही, स्वतःचा बाप मुलीला ओळखत नाही, आणि म्हणून हा समाज जागृत करणं आमचं कर्तव्य आहे. हा प्रत्येक बाईला प्रत्येक समजलं पाहिजे का हा राष्ट्रीय खडी गंमत काय होते. ऐका मला काय म्हणायचं आहे.
ओ ला ला ला, आहा आहा. अशी एक नार पाहिली धडाच्या सई, जन्म कोण्या पोटी तिला शिरच नाही. अशी एक नार पाहिली धडाच्या सई, जन्म कोण्या पोटी तिला शिरच नाही. अगं ये नंदनी, तू या साईडला ये. आणि म्हणून अशी एक नार पाहिली धडाच्या सई, अशी एक हा मी पागल आहे का ग?
कशी कशी वा काय बोलते पागासारखी, पागासारखी बोलून राहिली का? मेंटल झाली तू.
मी मेंटल झाली?
बिना शिराची नार राहते का?
अगं बाई राहते होती अशी बाई बिना शिराची.
अशी कशी होती?
हा अशी होती की नाही?
हा होती.
हा तुला माहित आहे. आणि म्हणून अशी एक नार पाहिली धडाच्या सही, आणि जन्म कोण्या पोटी तिला शिरच नाही.
हा अगं बया.
नाही का? तिला धड होत पण शिर नव्हतं, त्या नारीला धड होतं पण शिर नव्हतं.
हा
आणि म्हणून मला म्हणायचं आहे,
काय
अशी एक
एक नार पाहिली धडाच्या सई, जन्म कोण्या पोटी तिला शिरच नाही.
आणि म्हणून जन्मताच गरोदर आणि ही दुनिया झाली दंग.
हा बाई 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 बाई, काय प्रकार असं कसं होते का?
काहून असं झालं बाई.
नवजात बाळ कधी गरोदर राहते?
हा त्या संताच्या घरची उलटी खुणानं पाण्याला लागली मोठी तहान, नाही का?
हा ना. हा
संताच्या घरची उलटी खुणा आणि पाण्याला लागली मोठी तहान, समजलं का? आल्याचा पाणी त्या वरणीला गेला म्हणता संताचा पुरावा आहे बाबा, माझं काही माझ्याजवळ काही नाही, नाही का?
नाही. हा
त्या संताचं म्हणणं आहे. आणि म्हणून हमने भी सबको
हा
अरे हमने भी सबको यहाँ जलते हुए देखा है, कौन किसमें पलटी खाए ये लोगों ने भी जाना है।
देखा है, जाना है,
रात है सारी ये दुय्यम की मेरे यार, रात है सारी ये दुय्यम की मेरे यारो, देखेंगे कौन किसमें पलटी खा के जाता है।
जाता है, जाता है, जाता है.
हा अकरा शाहिरीचा आहे, अकरा शाहिरीचा आहे.
हा
हिला राष्ट्रीय खडी गंमत म्हणतात. आणि दोन्ही शाहीर एकमेकांचे प्रश्न डाव करत असतात. आणि म्हणून पाहू समोर शायरी कशी होते.
हा
आणि म्हणून जन्मताच गरोदर आणि ही दुनिया झाली दंग.
हा
माझे माय मावल्या हो, माणसाचा काही विषय नाही, पण तुमचा विषय आहे. बाईला आरक्षण आहे, समजलं का? आज बाईला आरक्षण आहे आणि म्हणून नुसतं चूल आणि मूल समोर बसायला राहिलं असता तर आम्हाला आज या बाईला पोझिशन नाही मिळाली असती, समजलं का?
हा
बाई आमदार बनू शकते, बाई खासदार बनू शकते, बाईला प्रत्येक अधिकार आहे. आणि म्हणून आज अधिकार आहे आणि म्हणून आज माणसाच्या खांद्याला कदम शायरी करत आहे एक बाईची जात, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून ते जन्मताच गरोदर कशी राहिली, सन्मान्य शाहीर मान्यवरची लक्षपूर्वक ऐका.
सांगतील सांगतील.
जन्मताच गरोदर आणि ही दुनिया झाली दंग, आणि दुय्यमीची रात.
कारण मी का असे म्हणते माझ्या माई मावल्या हो, वाईट तर बोलत नाही पण बोलल्याशिवाय राहत नाही. कारण दोनदा सांगलं का पुरुष मंडळी या साईडला बसा आणि स्त्रियांना समोर बसू द्या, तुम्ही ऐकायला तयार नाही. कारण बाया तिकडे दाटीमध्ये बसून आहेत आणि मग तुम्हाला जागा होऊ शकते, ते मागे थोडी जागा खुली आहे. विचार करा, बायांचा सन्मान करणं माणसाचं कर्तव्य आहे, नाही का? दोनदा त्या काकाजीने सांगितलं, मी दोनदा सांगितलं, पण तुम्ही ऐकायला तयार नाही, समजलं का? थंडीच्या बसला तुम्हाला कोणती गरमी होत आहे? सगळ्यांना थंडीच लागत आहे, नाही का? आणि म्हणून सगळ्या पुरुष मंडळी या साईडला बसा आणि महिलांना समोर बसू द्या, इकडे बसू द्या, जागा होऊ शकते, नाही का? आणि म्हणून शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा.
अरे वाह, तगड़ा है.
अरे शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है, देखेंगे शाहिरी में किसे कौन तगड़ा है. समजलं का? एवढा विद्वंत ज्ञानीवंत शायराची माझा दुय्यमचा सामना आणि म्हणून कार्यक्रमाचा आस्वाद घ्या, आनंदाने घ्या. ऐका मला काय म्हणायचं आहे. आहा, ला, ला, ला. ओ हो हो, आहा. पोटातून बाळ बोलली बिघडली नेती, जरी ठेवले संबंध पण राहायची सखी. सन्मान्य आदरणीय शाहीर मान्यवरजी, माझ्या गळ्यामध्ये प्रश्न आहे, तरी पण माझ्या प्रत्येक शब्दाकडे तुमचं लक्ष असू द्या. आणि म्हणून पोटातून बाळ बोलली बिघडली नेती, जरी ठेवले संबंध पण राहायची सखी. त्या आई बाळाच्या प्रेमामध्ये कधी पडला नाही भंग, त्या आई बाळाच्या प्रेमामध्ये कधी पडला नाही भंग. अन दुय्यमीची साथ आहे शाहिराचा, दुय्यमीची साथ आहे शाहिराचा.
हॅलो, हा तसाच सन्मान्य शाहीर मान्यवरजीने सुद्धा गडाच्या माध्यमातून एका प्रश्नाची विचारणा केली. तर सन्मान्य शाहीर मान्यवरजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत आहे, लक्षपूर्वक ऐका. तर प्रश्न असा होता त्यांच्या की एक असा राजा होता, एक असा राजा होता, त्या राजाला एक मुलगा होता, त्या राजाला एक मुलगा होता. तर त्या राजाच्या मुलाच्या अंगावरती संपूर्ण फोडे होते, बेंड. हा, तर त्या राजाच्या मुलाच्या अंगाला संपूर्ण बेंड होते आणि म्हणून त्याच्या कारणाने त्याला दुखापत खूप काही होत होती. त्या दुखामुळे त्या मुलाला दुखापत होत होती. तर त्या ठिकाणी त्या राजाच्या इथं, हा, तर राजाने त्याला, त्या मुलाला आणि त्याच्या पत्नीला घराबाहेर काढलं, म्हणजे दोघेही महिलांना घराच्या बाहेर काढलं. आणि मग ते दोन्ही महिला त्या गणेश मंदिरामध्ये गेले आणि गणेश मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक ऋषी आला. त्या ठिकाणी एक ऋषी आला, तर त्या मुलाला त्या ऋषीचा धक्का लागला. त्या मुलाला त्या ऋषीचा धक्का लागला आणि तो धक्का लागता बरोबरच त्याचे संपूर्ण ते दुःख जे बेंड होते ते संपूर्ण नाहीसे झाले, म्हणजे ते पूर्णपणे आराम झाले. आणि मग त्यानंतर सन्मान्य शाहीर मान्यवरजी म्हणतात, तो राजा कोण आणि ते राणी कोण आणि तो ऋषी कोण आणि तो मुलगा कोण? तर तो राजा आहे उमापद आणि राणी आहे कुमती आणि तो मुलगा आहे उत्तम आणि तो ऋषी आहे गणेश भगवान. कारण गणेश भगवंत त्याच्या मदतीसाठी, त्याची परीक्षा पाहण्यासाठी त्या ऋषीच्या रूपामध्ये आले होते. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर ऐका मला शेवट काय म्हणायचं आहे.
ला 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 ला. ओ हो आ. कोण आई बाळ बोले सांगे सर्वाला, अखेड्याच्या संबंधानं तेजाच्या ज्वाला. कोण आई बाळ बोले सांगे सर्वाला, अखेड्याच्या संबंधानं तेजाच्या ज्वाला. शाहीर मान्यवरजी, कोण बाळ कोण कोण आई बाळ बोले सांगे सर्वाला आणि अखेड्याच्या संबंधानं तेजाच्या ज्वाला. माझे माई बाप हो, ज्या ठिकाणी त्या आई बाळाचे संबंध झाले त्या गर्भातून त्या आईला बाळ बोलू लागला. पागल आहे का रे मला, तुम्ही सोनू फुकटाचे पैसे घेवायला आली का? आई वडिलांचं आई बाळाकडून संबंध होते पण झालं माझे माई बाप हो. तर त्या आई बाळाला संबंध झाले पण त्या गर्भातून त्या आईला बाळ बोलू लागला. म्हणे आई, जोपर्यंत तुझे आणि माझे संबंध होतील नाही तोपर्यंत तू या संपूर्ण जगामध्ये तू सती ठरवलं जाशील नाही. जोपर्यंत तुझ्याशी माझे संबंध होतील नाही तोपर्यंत तू या जगामध्ये सती हा तुला सतीत्व कधी मिळणार नाही. आणि म्हणून ती आई कशी असेल, तो बाळ कसा असेल. आणि ज्या ठिकाणी ते आई बाळाचे जेव्हा संबंध झाले, सन्माननीय मान्यवरजी, ज्या ठिकाणी जेव्हा ते आई बाळाचे जेव्हा संबंध झाले त्या ठिकाणी तेजाच्या ज्वाला तयार झाल्या. त्या ठिकाणी तेजाच्या ज्वाला तयार झाल्या आणि संपूर्ण ते त्या ठिकाणी जळून राख झालं. आई मरण पावली आणि बाळही मरण पावला. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, त्या आई बाळाच्या शाहिरा सोनू कधी ती ठरली नाही नंग. अरे शाहिरा सोनू कधी ती ठरली नाही नंग. अन दुय्यमीची साथ आहे, दुय्यमीची साथ आहे.
यानंतर आमचा राऊंड समाप्त झालेला आहे. सन्माननीय शाहीर मान्यवर राऊंडला सुरुवात करतील.